बघू आता तिला कितपत मला आराम देता येतोय. <laughs> सुनबाई, अगं उठलीस का? आज अगदी काही करायचं नाही हं, सुट्टी आहे ना तुला ऑफिसला. आज सगळं मी करणार आहे. बघ, आज पूर्ण आराम करायचा. जरा तेवढं चहाचं आगन ठेव. चहा पाणी झालं ना की नाश्ता, स्वयंपाक, पाणी सगळं अगदी मी बघणार आहे हं. झाला का चहा पिऊन तुझा? आता हे बघ, TV बघ, यूट्यूबवर तुझं काय उद्यासाठी रेसिपी बघ, तुझं ते फेसबुक आणि काय ते इन्स्टा वगैरे काय रील वगैरे बघता ना तुम्ही, तसं बघ. काही करू नको, सगळं आयतं हातात. हं, अगदी आलेच हं मी. अगं हो, जरा ना ते भातासाठी तांदूळ किती घ्यायचा तेवढं जरा काढून ठेव हं. आणि डाळ पण काढ बाई, माझा मेलीचा न हल्ली अंदाजच चुकतो. असं कर, मी आलेच 2 मिनिटात, तू कुकर लावूनच टाक, पण बटाटे टाकायला विसरू नको त्याच्यात. आज छान बटाट्याची भाजी करणार आहे मी. आलेच आलेच. झाला का कुकर लावून तुझा? काय गं, कोशिंबिरीसाठी काकडी कोसतेस? अगं कशाला, मी करणार होते ना, मी म्हंटल ना तुला. बरं कोच कोच. काय आहे ग, मला ना हल्ली खाली बसलं की मग परत उठताच येत नाही. जाऊ दे, कर तेवढं. आणि आज ना नाश्त्यासाठी आंबोळी करीन म्हणते. काय नको कशाला, आंबोळीचा घाट नको, पोहेच करा. अगं नको नको, छान गरम गरम सगळ्यांना आंबोळ्या करून खायला घालते. मला जरा कांदा चिरून दे त्याच्यासाठी. हा, आणि मग चटणी सुद्धा करते छान. अगं परवा तू कसली चटणी केली होतीस, काही चव नव्हती ग त्याला. आज बघ मी किती मस्त चटणी करते. 4 लसणाची पाकळ्या पण सोडून देव मला. आणि बसून बसून कंटाळा आला असला ना तर एक नारळ सुद्धा खाऊन टाक. मग मी ना छानपैकी चटणी करते. काय म्हणतेस, तूच आंबोळ्या घालतेस का? सगळ्यांच्या पोटात भुकेने कावळे बोकलायला लागलेत. अगं मी करते ना, आता वाटायची आहे ना चटणी मला, मिक्सरमध्ये वाटते मी. तोपर्यंत असं कर, तू आंबोळीचं पीठ भिजवून ठेव तेवढं. झालं का पीठ भिजवलं? झाली माझी चटणी पण झाली. जरा तवा ठेव बरं गॅसवर, आलेच मी 2 मिनिटं. अगो बाई, अगो मगाशी मी ती डायबेटीसची गोळी घेतली ना आणि काही खाल्लंच नाही ग. आणि तुला माहिती आहे ना माझी जरा शुगर डाऊन होतीये ग. तू असं कर, माझ्यापुरते फक्त 2 आंबोळ्या घाल, आणि मग तेवढं झालं ना की मी सगळ्यांसाठी आंबोळ्या घालते. हं, हा मी खायला बसते. काय म्हणते, माझं खाऊन होईपर्यंत तुझ्या सगळ्यांच्या आंबोळ्या घालून होती. अगं बघ बाई, म्हणजे थांबलीस तर मी घालून देईन, आता मुलांच्या पुरत्या घालायच्या तर घाल. बरं बरं ठीक आहे. झाला बरं का नाश्ता माझा? आता बोल, काय आंबोळ्या घालायच्यात ना? काय पीठ संपलं आंबोळीचं? अगं असं तुला तुला काय छोटीशीच आंबोळी उरली, बाकीच्यांचं झालं ना? बरं मग आता काय म्हणतेस तू? मग आता मी एका आंबोळीचं पीठ भिजवून मग तुला आंबोळी करून देऊ का?
नको म्हणते? बरं, केली असती नाही तर मी, मग जाऊ दे, तेवढी खा तू आंबोळी. आणि आता मला जरा स्वयंपाकाचं पण बघायला पाहिजे ना. काय बाई मेलानं, हल्ली हातात जोरच नाही ग अजिबात. तुझी तेवढी आंबोळी खाऊन झाली ना की मला फक्त कणिक मळून दे, बाकी सगळं मग मी करते. हा, मग बाकी अगदी तुला सगळं आयतं हाताचं, काही करायचं नाही तू काम. आता ना छान कुकर पण गार झालाय, छान बटाट्याची भाजी करते मी. अगं कढीपत्ता संपलाय वाटतं. हो का? अगं हे बघ, तुझी बटाट्याची भाजी ना चांगली होत नाही म्हणून मी मुद्दाम करणार होते, पण आता कढीपत्त्याशिवाय मजा नाही ग. मी असं करते, जरा शेजारच्या वहिनींकडनं कढीपत्ता आणते. आलेच, आत्ता आले. वहिनी, अहो जरा कढीपत्ता देता का? आज ना मी अगदी ठरवले, सूनबाईला आराम, सगळं हातात, काही करून द्यायचं नाही तिला. अहो दमतात हो या मुली, रोजचं ऑफिस, घरकाम, तारेवरची कसरत असते सगळी, त्यांना नको का जरा विश्रांती? काय तुम्ही पोळ्या करताय का? बरं थांबते की मी. अहो मला कसली घाई, आता आत्ताच नाश्ता झालाय ना सगळ्यांचा, कसली गडबड नाही. काय म्हणता? सुनेला सांगू का कॉफी करायला? आता तुम्ही एवढा आग्रहच करताय तर करा की, काय लागतं त्या कपभर कॉफीला मेलं, घेते ना. काय हो, परवा तुम्ही म्हणत होता दिवाळीची खरेदी करायची आहे, साड्या बघायला जाणार होता, गेला का मग त्या तिथे नवीन शोरूम निघाले तिथे? हो का? अगो बाई, छान साड्या दाखवताय. अहो पण मला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. बरं बरं बघते मी, आता तुम्ही म्हणताय एवढं तर बघते. बापडी, काय आहे, बायकांनी न कधीही साड्या बघायला नाही म्हणू नये, हो की नाही? हा दाखवा दाखवा. वा, छान आहे चॉईस तुमचा अगदी. काय बापरे, अरे बापरे, अहो 2 तास झाले, 2 तास तुम्ही मला आठवण नाही केली, मला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. अगो बाई, अगो बाई, नातू आला वाटतं. काय रे? हो हो, अरे येतच होते मी आत्ता, चल चल चल. काय गं सुनबाई, अरे वा, ओटा बिटा अगदी चकाचक आवरले वाटतं सगळं. जेवणं चाललेत का तुमची? आलेच हो मी जेवायला. नाही म्हटलं तरी भूक लागलीच आहे जरा आता. बसते आले. आता जेवण झालं ना सुनबाई, काही करू नको, मी ठरवलंच आहे ना सकाळपासून, आता अगदी जाऊन आराम कर बरं तू, काही करू नको आता. आणि 4 वाजता चहा झाला की मग मला उठव, म्हणजे ना तोपर्यंत जरा मी अंमळ पडते ग. जीव कसा अगदी शिणून गेलाय ग बाई.
आता ह्याच्यानंतर तुम्हाला आवडलंच असेल की सुनेकांनी कसा आराम दिलाय, म्हणजे तुम्हाला कळलं नसलं तर तुम्ही शिकून घ्या हे सगळं. आता ह्याच्या पुढे एक कविता आहे. कवितेचा कवी बाकी किंवा कवयित्री कोण आहे ते अज्ञात आहे, कारण ही कविता मला व्हॉट्सअपवर आली होती, पण मला खूप आवडली तर ती सादर करत आहे. आणि शीर्षक आहे जन्म. परमेश्वराला आपण आपला मानतो, त्यामुळे आपण परमेश्वराशी बोलता
या बाजूला थोडी खुर्ची घेता.
इकडे हो का उभं राहिलं तर.